देवळगाव राजा हायस्कूल तथा कनिष्ठ महाविद्यालयामध्ये शालेय विद्यार्थी सुरक्षाविषयक मार्गदर्शनपर कार्यक्रमात देऊळगाव राजा पोलीस स्टेशन येथील पोलीस उपविभागीय अधिकारी मनीषा कदम यांनी विद्यार्थ्यांना लैंगिक अत्याचाराबाबत जागरूकता व सुरक्षाविषयक नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी याविषयी सूचना केली या, के या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य कोल्हे तर प्रमुख उपस्थितीमध्ये पर्यवेक्षक जाधव माजी सैनिक मित्र भीमराव चाटे हे होते शाळेतील विद्यार्थी व सर्व शिक्षक वर्ग हजर होते

आता पोलीस स्टेशनला बऱ्याच बघतो की या वयातल्या मुलींच मुला मुलींचं पळून जाण्याचं वय म्हणजे पळून जाण्याचं प्रमाण जास्त आहे आपल्याला चार दिवस जर कोणी बोर्ड बोललं फक्त चार दिवस कोणी बोर्ड बोललं की आपल्याला वाटतं की तो वाटत आपल्यासाठी काहीही करू शकतो पण असं काहीच नसतं हे जे या वयामध्ये जे तुमचं काही कोणच असेल तर हे प्रेम नसतं हे फक्त शारीरिक आकर्षण असतं फक्त आकर्षण असतं आपल्या वयानुसार जे होत त्यामुळे कोणीही चुकीचं पाऊल उचलू नका ते आपल्या चार दिवसाच्या गोड बोलण्यासाठी किंवा प्रेमासाठी आयुष्य बर्बाद करून घेऊ नका कारण हे जग भौतिक जग आहे आपण प्रेमाने पोट भरत नाही आपलं आपल्याला खाण्यासाठी खाण्यासाठी वस्तू घेण्यासाठी पैसा लागतो एखाद्या ठिकाणी राहायचं असेल तरी पैसा लागतो कुठल्याही गोष्टीसाठी आपल्याला पैसा लागतो जोपर्यंत तुम्ही पायावरती उभं राहत नाही सेटल होत नाही एखादा जॉब तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत ह्या गोष्टी तुम्ही करू शकत नाही त्या वयामध्ये आपण काय परिस्थितीचं पाहून उचलतो आणि घरच्यांना सांगता कुठेतरी पळून वगैरे जातो यातनं आपलं आयुष्य खराब होत आणि मग त्यातनं काय होत जर आणि तुम्ही कुठेही गेलात पळून कुठेही गेलात तर आम्ही शोधून आणायला आहातच तुम्ही तुम्ही कुठेही गेला तरी आम्ही तुम्हाला पकडून आणल आणि आणल्यानंतर काही मुलावरती गुन्हा दाखल होईल म्हणजे परत त्याचं आयुष्य बरबाद झालं आणि जर वर तुमचं वय असेल तर त्या मुलीचं आयुष्य बरबाद झालं कसं झालं तर तुम्ही दोघं पण गमावते नाही मग तुम्हाला काय करावं लागेल कुठेतरी मागून खाणे किंवा मा शेतात मजुरी करणे ह्या गोष्टीच कराव्या लागतील त्यामुळे कुठल्याही अशा चुकीच्या गोष्टी करू नका माझी तुम्हाला एक मोठी बहीण म्हणून रिक्वेस्ट आहे की तुम्ही तुमच्या फक्त शिक्षणावरती सध्या फोकस करा आपल्याला शिकायचंय मोठं व्हायचंय आणि मुलींनी तर स्वतः कोणावरतीच डिपेंड नाही घ्यायला पाहिजे इंडिपेंडेंट जोपर्यंत आपण होत नाही तोपर्यंत कुठल्याच गोष्टी नाही घ्यायला पाहिजे आपण आपल्या घरात आईला बघतो बघतो ना एक एक रुपयासाठी आपल्या आईला आपल्या बाबांसमोर हात राहावं लागतो मला दहा रुपये द्या हे आहे शंभर रुपये द्या ही वस्तू घ्यायची तुम्हाला तसं बनायचंय का बनायचंय का मुलींना असं स्वतः स्वतः इंडिपेंडेंट बना जोपर्यंत तुम्ही स्वतः स्वतःच्या पायावरती उभं राहणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी किंमत देणार नाही आपण जेपर्यंत स्वतःच्या पायावर उभं राहत नाही तोपर्यंत आपल्या शब्दाला सुद्धा किंमत नसते त्यामुळे कुठल्याही चुकीच्या मुस्टींकडे वळू नका त्याचे आकर्षण वगैरे ते साहजिक आहे पण त्याला कुठंपर्यंत आवड घालायचं हे स्वतः किंवा आपल्या मनाला आधी आवड घालायचं आता मुलींसाठी काही गोष्टी सांगू शकतो की बाबा आता हे जे सध्या प्रमाण तुम्हाला माहितीये काल आपल्या इथे म्हणजे सिंधेराजा तालुक्यामध्ये किनगावराजा पोलीस स्टेशन हद्दीत पण अशीच एक घटना घडलेली आहे की शाळेतल्या मुलींवरती शिक्षकांनी छेड काढली वर्दडी वर्दडी छेड काढलेली आहे तर तुम्हाला इथे सगळ्यांना आता मुली मोठ्या आहेत आठवीच्या पुढच्या मुली आहेत त्यामुळे तुम्हाला गुट्टच बॅट टच ह्या गोष्टी सांगायची मला गरज वाटत नाही माहित आहे सगळ्यांना कुठला गुट्टच आहे कुठला बॅट आहे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे माहित आहे का माहित आहे आपलं शरीर जे आहे आपल्या शरीराला हात लावू द्यायचा की नाही हा आपला अधिकार आहे म्हणजे कोणालाही आपल्या शरीराला हात लावायचा अधिकार नाही त्यामुळे तुटला तुटला uh, ते स्पर्श आता ह्या बायातल्या मुलींना तरी, तरी तो स्पर्श जाणवतो की कुठला स्पर्श कुठल्या उद्देशाने झाला असेल तर असं काही झालं असेल तर लगेच आपल्या घरी आईला सांगणे किंवा शाळेत मॅडमला वगैरे सांगणे ह्या गोष्टी करत जा कुठलाही गुन्हा लगेच एकदम करत नसतो तर त्याला आधी कोणीतरी आपल्याला चेक काढलेली असते त्यानंतर कर केलेला असतो कधीतरी सहज हात लावलेला असतो त्या हात लावण्यात पाठलाग करणे सुरू होते पाठलाग करण्यात कधीतरी तो तरी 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 अजून पुढे म्हणजे कुठलाही घडा गुन्हा हा एकदम घडत नाही तर ते हळूहळू पहिल्यांदा कुठलीही गोष्ट घडली तर ती रोखायला शिका म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही नाही म्हणायला किंवा प्रतिकार करायला किंवा घरच्यांना सांगणे किंवा शाळेत शिक्षकांना सांगणे या गोष्टी करा जर तुम्ही ते सहन करत गेलात तर त्यातून काय होतं समोरचा जो गुन्हेगार आहे त्याचं बळ वाढत जातं त्याची हिंमत वाढत जाते आणि त्याची हिंमत वाढल्यानंतर तो त्यातील काहीतरी मोठी गोष्ट करून जातो त्यामुळे कधीही सुरुवातीच्या टप्प्यावरतीच थांबवणे समज आहे थांबवणेचा अर्थ थांबवणे म्हणजे था, जर कोणी करत असेल ना ती प्रसंग तर जोरजोरात जो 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 ओरडणे तिथून निघून जाणे घरच्यांना सांगणे पोलीस स्टेशनला सांगणे किंवा शाळेमध्ये सांगणे ह्या गोष्टी करत जा आपण जर सहन केलो आपण जनरली मग म्हणतो महिला महिला महिलांमध्ये सहनशक्ती जास्त आहे पण हे आता म्हणायची हे नाही तर आपल्याला सहनशक्ती नाही आपल्याला शक्ती म्हणूनच समोर आलं पाहिजे आपल्याला वेळी कुठलीही गोष्ट रुक्त आली पाहिजे आपल्या जर कुठली घटना मोठी होऊ द्यायची नसेल तर जेव्हा ती छोटीशी आहे घटना तर तुम्हाला सहज एखादा मुलगा जरी त्रास देत असेल कसा त्रास फोन करून जरी त्रास देत असेल तुम्ही फोन नाही उचलत तरी तुम्हाला चार चार कॉल जरी करत असेल चार चार वेळा कॉल जरी करत असेल किंवा मायवाले मेसेजेस किंवा गुड मॉर्निंग वाले मेसेजेस तुमची इच्छा नसताना करत असेल तर तो सुद्धा थांबवला पाहिजे आपण वेळीच मग ह्या गोष्टी काय करायचं घर ज्यांना द्यायचं किंवा शाळेत बेस्ट शाळेत वर्ग शिक्षक असतील किंवा कोण असतील त्यांना वेळीच सांगत जा जर तुम्ही रोखलं नाही तर समोर त्याची किंमत शंभर टक्के वाढणार कारण समोर त्याला माहित असेल प्रतिकार करता येत नाही हे आपण जे करतो ते सहन करते, करते, करते। त्यामुळे वेळीच कुठलीही गोष्ट रोखता आली पाहिजे वेळीच कुठल्याही गोष्टीला ना, नाही म्हणता आला पाहिजे नकार देता आला पाहिजे समजतय तुम कोणाच्या बाबतीत असं काही घडत असेल तर तुम्ही हे आपलं सेशन झाल्यानंतर तुम्ही शाळेतल्या शिक्षकांना सांगा जर तुम्हाला वाटत असेल मॅडमला सांगा कम्फर्टेबल मॅडम सोबत तुम्हाला वाटेल मॅडम सोबत जर सांगायला वाटत नसतं कम्फर्टेबल तर तुम्ही माझा ऑफिस सगळ्यांनाच म्हणत असेल तिथे सांगा किती साधी गोष्ट असू द्या म्हणजे तुम्हाला एखाद्या मुलांनी मग अशी म्हटलं ना की तुमची इच्छा नसताना चार चार वेळा मिस कॉल देतोय ही जरी गोष्ट असेल तरी सांगा तुम्ही फक्त मी तुम्हाला परत परत सांगते सहन करायला शिकू नका सहन करू नका आणि कोणावरतीही अवाजवी विश्वास टाकू नका जास्त विषय